नमस्कार. आज आपण एका खूप इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत, कंटेंट मार्केटिंग. तज्ज्ञांच्या मते हे नक्की काय आहे आणि ते इतकं महत्त्वाचं काय आहे? चला, सविस्तरपणे समजून घेऊया. तर आज आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी कॉन्टेंट मार्केटिंग म्हणजे काय, मग त्याचे व्यवसायाला काय फायदे होतात, कोणते वेगवेगळे प्रकार आहेत, एक चांगली स्ट्रॅटेजी कशी बनवायची, त्यासाठी कोणती टूल्स वापरायची आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, यशाची गुरुकिल्ली काय आहे. चला, सुरू करूया. चला, एका मूलभूत प्रश्नापासून सुरुवात करूया. विचार करा, आजच्या या डिजिटल जगात जिथे सतत काहीतरी विकण्याचा प्रयत्न सुरू असतो, तिथे फक्त जाहिरातींच्या पलीकडे जाऊन लोकांचा विश्वास जिंकून खरंच एखादा व्यवसाय वाढवता येतो का? आणि ह्याच प्रश्नाचं उत्तर दडलंय आपल्या पहिल्या सेक्शनमध्ये, ज्याचं नाव आहे कॉन्टेंट मार्केटिंग. तर मग हे कॉन्टेंट मार्केटिंग म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगायचं तर ही एक अशी स्ट्रॅटेजी आहे जिथे आपण आपल्या ऑडियन्ससाठी काहीतरी व्हॅल्युएबल म्हणजे मोलाचं, उपयोगी आणि सातत्यपूर्ण कॉन्टेंट तयार करतो आणि त्यांच्यापर्यंत पोहोचवतो. इथं उद्देश फक्त काहीतरी विकणं नाहीये, तर लोकांसोबत एक विश्वासाचं नातं जोडणं आहे, जेणेकरून ते आपोआप आपल्याकडे आकर्षित होतील. बर, हे सगळे ठीक आहे, पण या विश्वासाच्या नात्याचा व्यवसायाला थेट फायदा काय होतो? आता खरी गंमत सुरू होते. चला बघूया. या माहितीनुसार याचे तीन मुख्य फायदे समोर येतात. सगळ्यात पहिला, अर्थातच सेल्स वाढतात. दुसरं, ब्रँडची ओळख वाढते, म्हणजे अधिकाधिक लोक आपल्या कामाबद्दल, आपल्या ब्रँडबद्दल जाणून घेतात, त्यावर विश्वास ठेवू लागतात. आणि तिसरं, ग्राहकांशी असलेलं नातं, तो संवाद अधिक मजबूत होतो. ओके, मग हे कंटेंट म्हणजे नक्की काय? ते दिसतं कसं? चला, आता या कंटेंट क्रिएटर्सच्या टूल बॉक्समध्ये डोकावून पाहूया. बघूया त्यात काय काय आहे.
इथे तर खूप पर्याय आहेत. माहितीपूर्ण ब्लॉग किंवा लेख लिहिता येतात किंवा मग यूट्यूबसाठी मस्त व्हिडिओ बनवता येतात. इंस्टाग्रामसाठी आकर्षक फोटो आणि पोस्ट तर आहेतच. एवढंच नाही तर इन्फोग्राफिक्स वापरून अवघड माहिती एकदम सोपी करून सांगता येते. पण लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे प्रत्येक प्रकारचा एक वेगळा उद्देश असतो आणि तो योग्य लोकांपर्यंत पोचायला हवा.
पण फक्त हे टूल्स असून भागत नाही, बरोबर? ते प्रभावीपणे वापरण्यासाठी एक जबरदस्त प्लॅन, एक स्ट्रॅटेजी लागते आणि तीच यशस्वी स्ट्रॅटेजी कशी बनवायची ते आता आपण समजून घेऊया. एका यशस्वी स्ट्रॅटेजीसाठी चार गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. हे चार खांब आहेत असं समजा. पहिला, डिफाईन, म्हणजे आपला उद्देश काय आणि आपली ऑडियन्स कोण आहे हे स्पष्ट करा. दुसरा, डिस्ट्रीब्यूट, म्हणजे योग्य प्लॅटफॉर्म निवडून त्यांच्यापर्यंत पोहोचा. तिसरा, डिलिव्हर, म्हणजे सातत्याने आणि उत्तम क्वालिटीचा कंटेंट द्या. आणि चौथा, डिस्कवर, म्हणजे आपल्या ऑडियन्सला सक्रियपणे शोधा आणि त्यांच्याशी कनेक्ट व्हा.
आणि हे बघा, किती छान पद्धतीने दाखवलंय. आपलं कंटेंट हे कस्टमरच्या प्रवासाच्या प्रत्येक टप्प्यावर त्याच्यासोबत असायला हवं. म्हणजे बघा, जेव्हा कोणी फक्त माहिती शोधत असतं तेव्हा त्याला मदत करणारा कंटेंट द्या. जेव्हा ते वेगवेगळ्या पर्यायांचा विचार करताय तेव्हा आपलं उत्पादन किंवा सेवा बेस्ट का आहे हे पटवून द्या. आणि शेवटी जेव्हा ते खरेदी करायला तयार आहे तेव्हा त्यांना तो निर्णय घ्यायला मदत करा.
चला, आता अजून प्रॅक्टिकल होऊया. वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर कॉन्टेंट कसं बदलतं आणि कोणती साधनं, कोणती टूल्स या सगळ्या कामात मदत करतात ते बघूया.
हे टेबल बघा, एकदम स्पष्ट आहे. प्रत्येक प्लॅटफॉर्मची ना एक स्वतःची भाषा असते, स्वतःची एक स्टाईल असते. जे लांबलचक माहितीपूर्ण लेख ब्लॉगवर लोकांना आवडतात तेच इंस्टाग्रामवर कोण वाचणार? तिथे तर आकर्षक फोटो आणि छोटे चटपटीत व्हिडिओ चालतात. म्हणूनच योग्य प्लॅटफॉर्मवर त्याच्या भाषेत बोलणारं कंटेंट देणं खूप महत्त्वाचं आहे.
आणि हे सगळं काम सोपं करण्यासाठी मार्केटर्स काही खास टूल्स वापरतात. म्हणजे कंटेंटसाठी नवीन आयडिया कुठून आणायच्या, त्यासाठी काही टूल्स आहेत. सोशल मीडियावर काय ट्रेंडिंग आहे हे शोधण्यासाठी, किंवा आपण जे बनवलंय त्याची क्वालिटी चांगली आहे की नाही हे तपासण्यासाठी सुद्धा सॉफ्टवेअर्स उपलब्ध आहेत.
चला तर मग, आता येतोय आपण शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे. या सगळ्या माहितीमधून लक्षात ठेवण्यासारखी एक गोष्ट कोणती?
आणि तो महत्त्वाचा मुद्दा हा आहे की कंटेंट मार्केटिंग हे काही वन टाइम कॅम्पेन नाही आहे. हे एकदा केलं आणि सोडून दिलं असं चालत नाही. ही एक सतत न थांबता चालणारी प्रक्रिया आहे. ही एक शॉर्ट टर्म ट्रिक नाही, तर आपल्या ऑडियन्ससाठी सातत्याने व्हॅल्यू निर्माण करण्याची एक लाँग टर्म कमिटमेंट आहे.
हे सगळं सार या एका वाक्यात अगदी अचूकपणे मांडले. योग्य नियोजन, निर्मिती आणि वितरण हीच यशस्वी कंटेंट मार्केटिंगची त्रिसूत्री आहे. प्लॅनिंग, क्रिएशन आणि डिस्ट्रीब्युशन या तीन गोष्टी जमल्या की यश नक्की.
आणि जाता जाता एक शेवटचा विचार. या सगळ्या माहितीनंतर असा विचार मनात येतो की कुठल्याही व्यवसायाची पहिली गोष्ट जी लोकांपर्यंत पोचायलाच हवी ती कोणती असेल?